नमस्कार, LEarn Computer Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की दिलेल्या टेक्स्टला तुम्ही अप्पर केस म्हणजेच कॅपिटल लेटरमध्ये कसं लिहू शकता किंवा लोअर केस म्हणजे स्मॉल लेटर्समध्ये कसं लिहू शकता आणि प्रॉपर केस म्हणजे जे की फर्स्ट लेटर कॅपिटल आणि बाकीचे सर्व लेटर्स हे स्मॉल ह्याच्यामध्ये कसं लिहू शकता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग बघूयात. सर्वात पहिले आता तुम्हाला इथे डाटा दिसेल, काही नाव आहेत इथे जे की काही स्मॉलमध्ये लिहिलेले आहेत, काही कॅपिटलमध्ये लिहिलेले आहेत आणि वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये इथे आलेले आहेत. आता ह्या सर्वांना एकाच फॉर्मॅटमध्ये आणण्यासाठी आपण काय करणार, हे तीन फॉर्म्युले आपल्याकडे आहेत ते वापरून बघणार. सर्वात पहिले आपण कोणता वापरणार, अप्पर म्हणजे सगळं कॅपिटल लेटरमध्ये करण्यासाठी. दुसरा वापरणार आपण लोअर म्हणजे सगळे लोअर केस स्मॉल लेटरमध्ये लिहिण्यासाठी आणि एक प्रॉपर केस म्हणजे प्रॉपर आपण फर्स्ट लेटर कॅपिटल आणि दुसरं कसं लिहितो स्मॉल, बाकीचे आकडे बाकीचं टेक्स्ट त्याच्यामध्ये आपण शिकणार आहोत. आता त्याच्यासाठी आपल्याला फॉर्म्युले तिन्ही पण फॉर्म्युले आहेत. सर्वात पहिले आपण आता अप्परचा फॉर्म्युला बघू, म्हणजे कॅपिटल लेटर करण्याचा फॉर्म्युला बघू. सर्वात पहिले आता इथे एक सेल सिलेक्ट करून घेतलेली आहे आपण, is equal to place केलेला आहे upper UPPER upper. इथे साईडला बघा converts a text string to all upper case letter, bracket open करायचं आहे आणि टेक्स्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. टेक्स्ट सिलेक्ट केल्याच्या नंतर टेक्स्ट ब्रॅकेट क्लोज आणि एंटर प्रेस करायचं आहे. तुम्ही बघा गौरव हे नाव पूर्ण अप्पर केसमध्ये आलेलं आहे, सगळं कॅपिटल लेटरमध्ये. आणि आता हेच आपण खाली ड्रॅग करू किंवा ॲटोफिलचा वापर करू. डबल क्लिक करा, ॲटोफिल होऊन जाईल सगळं. बघा सगळ्यांचे नाव हे कॅपिटल लेटरमध्ये आलेले आहेत, कॅपिटल लेटरमध्ये आलेले आहेत. तर आता आपल्याला हेच नाव सर्व काय करायचं, स्मॉल लेटरमध्ये लिहायचे, लोअर केसमध्ये. त्याच्यासाठी आपण काय करणार, is equal to lower, आपण फॉर्म्युला लोअर केसचा लोअर टाकलं, त्याच्यानंतर ब्रॅकेट ओपन केला, टेक्स्ट सिलेक्ट करा, टेक्स्ट किंवा ते सेल सिलेक्ट करा, ब्रॅकेट क्लोज करा, एंटर प्रेस करा. बघा तुम्ही सर्व, आता तुम्ही म्हणता नाही गौरव स्मॉलच लेटरमध्ये येतं सर्व, पण खालचे बघा तुम्ही सुधांशू ॲटोफिल करू, बघा सर्व हे स्मॉल लेटरमध्ये आलेले आहे. असं याचा वापर करून तुम्ही सर्व म्हणजे डाटाला तुम्ही स्मॉल लेटर्समध्ये लिहू शकता. आणि आता प्रॉपरचा म्हणजे फर्स्ट लेटर हे कॅपिटल आणि बाकीचे सर्व लेटर हे स्मॉल. तर इथं बघू, त्याच्यासाठी फॉर्म्युला आहे प्रॉपर, PROPER, proper हाच फॉर्म्युला आहे. इथं बघा साईडला आलंय converts a text string to a proper case, the first letter in each word to upper case and all other letter are lower case. पहिलं लेटर हे फक्त अप्पर केसमध्ये आणि बाकीचे लेटर हे लोअर केस, म्हणजे पहिलं फक्त कॅपिटल आणि बाकीचे स्मॉल लेटर्समध्ये. ब्रॅकेट ओपन केलं, प्रॉपर टाकून सेल सिलेक्ट केली टेक्स्ट असलेली, ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर प्रेस केलं. बघा आता प्रॉपर केसमध्ये आलेलं आहे आणि ॲटोफिल केलं. बघा सर्व हे प्रॉपर केसमध्ये आलं, फर्स्ट लेटर कॅपिटल आणि बाकीचे सर्व स्मॉल लेटर. तर हे फॉर्म्युला खूप उपयुक्त आहे, कारण तुम्ही कुठेही वापरू शकता प्रॉपर केस सर्व लेटर्सला किंवा सगळ्या डाटाला तुम्हाला जर प्रॉपरमध्ये आणायचं असलं, प्रॉपर केसमध्ये आणायचं असेल तर. तर अशा प्रकारे ह्या तीन फॉर्म्युलाचा वापर अप्पर, लोअर आणि प्रॉपर तुम्ही हे वेगवेगळ्या टेक्स्टला वेगवेगळ्या केसमध्ये कन्वर्ट करू शकता, अप्पर केसमध्ये, लोअर केसमध्ये आणि प्रॉपर केसमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.